कणकवलीमध्ये बॅनर वॉर पाहायला मिळालेला आहे. कणकवलीमध्ये नारायण राणेंसाठी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. मात्र हे बॅनर अज्ञातांनी फाडल्यानं तणाव निर्माण झालेला आहे. राणेंच्या अभिनंदनाचे बॅनर अज्ञातांनी फाडल्याचं दिसून आलेलं आहे. तर दुसरीकडे किरण सामंतांचे बॅनर देखील दिसून आलेले आहेत. वक्त आने दो, जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे या आशयाचा बॅनर लावण्यात आलेला आहे. मात्र शिवाजी महाराज चौकातला बॅनर अज्ञातांनी फाडला, त्यामुळे आता या बॅनरवरनं सिंधुदुर्गातलं राजकारण तापण्याची शक्यता आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात, आपले प्रतिनिधी विशाल रेवडेकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विशाल, नेमका काय प्रकार झालेला आहे? किरण सामंतांचं बॅनर आणि नारायण राणेंचं बॅनर.
तर mahayuti मध्ये जर आपण पाहिलं तर सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघामध्ये मागील अनेक दिवस जो वाद आहे तो चव्हाट्यावर येताना दिसतो. आणि मात्र जर दुसरी दुसरी जर बाजू बघितली तर सामंत बंधू जे आहेत, किरण सामंत असतील किंवा उदय सामंत, हे बॅनरच्या स्वरूपात किंवा स्टेटसच्या स्वरूपात अगदी बऱ्याच वेळा चर्चेत आलेले पाहायला मिळाले. आणि असाच प्रकार आता पुन्हा एकदा सिंधुदुर्गात पाहायला मिळतोय. सिंधुदुर्ग ज्या जे शिवसेनेचे कार्यालय आहे या कार्यालयाच्या बाहेर अशाच पद्धतीचा बॅनर जो आहे, वक्त आने दो करारा जवाब मिलेगा, मात्र हा कोणाला उद्देशून आहे हे जरी स्पष्ट झालं नसलं तर दुसरी बाजू जी आहे तर या एकंदरीत संपूर्ण परिस्थिती जर आपण पाहिली तर निलेश राणे असतील, नितेश राणे असतील यांनी सामंत बंधूंवर अगदी जाहीररित्या नाव घेऊन टीका केली होती, प्रचारामध्ये सहभाग न घेतल्याचा आरोप देखील केला होता. त्यामुळे कुठेतरी ह्या सामंत बंधूंवरच आरोप होतोय का असा देखील एक जो प्रत्यय आलेला होता. मात्र यालाच अनुसरून काल जी सिंधुदुर्ग जिल्ह्याची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये त्यांनी स्पष्ट शब्दात अशा पद्धतीचा आपण सामंत यांच्याच पाठीशी राहणार अशी शिवसेनेने पाठिंबा दिलेला होता. आणि ती बैठक संपल्यानंतर हा बॅनर जो आहे तो शिवसेनेच्या कार्यालयाच्या बाहेर लावण्यात आलेला पाहायला मिळतो.
अगदी खरं आहे विशाल, आपण पाहतोय की कशा पद्धतीनं आता कणकवलीमध्ये बॅनर वॉर सुरू झालेला आहे. किरण सामंत, उदय सामंतांचा बॅनर लागलाय तर नारायण राणेंच्या समर्थनार्थ बॅनर फाडल्यानं तणाव निर्माण झालेला आहे. धन्यवाद विशाल तुम्ही.